माझ्या बायकोनं उपास धरला ग धरला. कसा आहे?
राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला.
राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला. इकडं बघा घे म्हणून बघा शाबूचे वडे करायला लागले बघा पोरगी. वडा काय तयार होईना तिला. अगं तेल लावायचं असते हाताला थोडंसं.
तेलच लावलं हाताला मम्मी.
लावलं का? इकडं तेल, खंडीवर तेल, हिला सारखं तेल तेल. आईच्या हातावर आईच्या हातावर हात मारला का बघा.
ए, मी नाही घेतलं.
ए पोरे, हा 15 दिवसात तेलाचा डबा संपवते काय तू? हा कळतं का तुलाच लागतंय की चटक्या चुटक्याचं खायला.
मी संपते का तू संपते? हा?
मम्मी ही कर, मम्मी ती कर.
थांब थांब, आता पापड तळती शाबूच उपासाचं.
आहे का तो बघा. उपासाचं पापड तळते. तर छान मस्त बघा आम्ही शाबूवडा तयार केलेला आहे.
तिथं माझा वडा बघ. आता मी ते सोडती.
हा छान छान. हा जवळ सोड, नाही तर तिकडं जाशील ह्याच्यावर बस स्टँडला जाऊन सोडशील. हा सोड. इकडं दुधाचा गरमागरम चहा, इकडं शाबू वडा, इकडं केलेला मी बघा ही शाबू वडा केला होता, तर ती दिला आता पोराला डब्याला.
ती सोडू का अजून?
हा सोड. तर चला छान छान मस्त मस्त. आणि ह्या शाबूमध्ये बघा मी काय काय टाकलंय तुम्हाला सांगते.
शेंगदाण्याचं कूट, मिरची, बटाटा, शाबू, मीठ.
हां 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 हो का? मला माहित नव्हतं अगं शाबू टाकलाय ते.
तेवढंच. भगर टाकली.
तर शाबू का नाही जरा थोडासा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा बरं का, म्हणजे एक जीव होऊन छान असा शाबू आपला म्हणजे शाबूवडा तयार होतोय. तर ही बघा किती छान झालाय शाबूवडा आपला तयार, टेस्टी टेस्टी. आणलंच बघा हिना लगेचच तळायला.
आता ही झालं का नाही ही तळत असती मी आता.
हां बर बर. तर चला आपण बघूया आता मॅडमचा शाबूवडा कसा तयार होतोय.
आणि हे आमचा चहा.
इकडं गरमागरम चहा, इकडं शाबूचा वडा. आता तुम्ही घ्या आणि जोर जोरानं वडा खावा खावा असं मला म्हणायचंय.
हा,
शाबूचा वडा तुम्ही खावा दही संग. मला काय शाबू आवडत नाही बरं का, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं मी शाबूच्या नादी लागतच नसते. आपली ओनली ओन भगर नाही तर भगरीची भाकर.
आमचं कसं आहे,
कसं आहे मला ते पित्ताचा त्रास असल्यामुळे मी जास्त काही ती शाबूच्या नादी लागत नाही. आणि ह्या दुधाचा चहा तर अजिबात त्याच्याकडे बघत सुद्धा नाही मी.
हे आमचं ते दोन्ही पण आयटम.
लय छान आहे ते का तुमचा आयटम.
मस्त सकाळचा नाश्ता उपास नसून सुद्धा.
होय ना?
नाही हो, धरलं मी काल उपास, आज सोडायचं म्हणून खातोय आम्ही असं.
अगो बाई बघा तोंड आरशात पारोशी कुठली. <laughs> तर चला बाकीचं राहिलेला पण शाबूवडे तयार करून घेते मी आता. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार.
थांब आता मी एक गाणं म्हणते.
काय?
आमटी केली बटाट्याची लईच गरगरीत, नरड्याला येऊस्तवर खाल्लंय आणि बाई झाली गरगरीत.
हा बर. पुढं?
राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला ग, माझ्या मम्मीनं उपास धरला.
काय या पोरीला करावं, म्हणजे खाती ही आणि गरगरीत मी झाली असं हिचं म्हणणं आहे. तर बघा मैत्रिणीनं कसं आहे हे मॅडम, उरपाटा काय म्हणते ती, उरपाटा चोर कोतवाल को डाटे, असंच काहीतरी असतं वाटतं, पण जाऊ द्या. गरगरीत चहा एक नंबर, मसाला चाय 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 पिलो. मी फक्त बघू शकते, पिऊ शकत नाही, सॉरी. I hate चहा. ब्लॅक ब्लॅक टी पित असते मी, ब्लॅक टी.
अरे मिरच्या तर राहिलेच.
मिरच्या काय नाही ते आता, मेन म्हणजे मिरच्याच नाही ते आपल्याकडं. तर चला.
जाऊ दे, तू खाऊन बघ वडा.
नाही नाही, मला नको, मला नको, मला वडाच नको, तुझा वडा तूच खा. तर तूच सांग टेस्ट करून कसा झाला ते. गरमागरम. हो हो, टेस्ट तोंडात तरी गेली का तुझ्या? पोळतेच घे म्हणून.
एक नंबर.
छान झालं ना? तर चला, मस्त असं शाबूवडा, दही आणि चिप्स, चहा मॅडमने आमच्या घेतलेला आहे खायला. तर आजचा सकाळचा नाश्ता कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा आणि कोणी कोणी उपवास धरला आहे त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय.